नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला स्ट्रॉबेरीच्या दोन रेसिपी दाखवणार आहे. मुलं जर स्ट्रॉबेरी खात नसतील ना तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून ठेवा. तर एक आपली रेसिपी आहे ती पाच ते सहा महिने टिकणारी आहे आणि दुसरी आहे ती तुम्ही लगेच खाऊ शकता. तर अशा झटपट होणाऱ्या दोन रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला इथे आता स्ट्रॉबेरी घ्यायची आहे. तर इथे मी बघा अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर कोमट पाण्यात थोडीशी धुवायची, म्हणजे त्यावर थोडेसे काही जंतू वगैरे असतील किंवा बारीक किडे असतात ना ते दिसत नाही आपल्याला, माती लागलेली असते किंवा स्ट्रॉबेरीवर जे फवारे मारलेले असतात ना ते त्यासाठी गरम कोमट पाण्यात आपल्याला आधी सुरुवातीला स्ट्रॉबेरी धुवून घ्यायची आहे आणि च सुरीने आपल्याला अशी कट करून घ्यायची. छोटे मोठे कसेही तुम्ही याचे तुकडे करू शकता. आता इथं आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, तर त्यामध्ये आपल्याला ही स्ट्रॉबेरी टाकून घ्यायची आहे. तर ही दळून घ्यायची आहे, पाणी न टाकता आपल्याला स्ट्रॉबेरी दळून घ्यायची आहे. तर एकदम अशी बारीक अशी पेस्ट करायची आहे, अजिबात त्यामध्ये गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे, तुकडे वगैरे राहिले नाही पाहिजे. पण तुकडे जर राहिले तर आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर मी काय माझ्याकडून थोडीशी घाई झाली तर त्यामुळे मी काय केलं, नंतर गाळून घेतलं आहे. इथं आपल्याला आत्ताच गाळायला पाहिजे होतं, जर मिक्सरमधून काढल्यानंतर त्यात थोडाफार तुकडे वगैरे असतात, साली असतात ना, त्यावरती चाळणीत राहतात. आणि त्यासाठी मी एक वाटी आपली पल्प निघालेला आहे म्हणजे स्ट्रॉबेरीची स्ट्रॉबेरीचा, आणि त्यासाठी मी अर्धा वाटी साखर, कुठल्याही वाटीप्रमाणे मोजून घ्या. आणि किलोचं जर प्रमाण म्हणाल ना तर एक किलो स्ट्रॉबेरीला आपल्याला अर्धा किलो साखर लागेल. आणि साखरेचं प्रमाण इथे तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. गोड स्ट्रॉबेरी असेल तर अर्धा किलोचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि जरा आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता साखर पूर्ण वितळेपर्यंत मी इथे ढवळत राहणार आहे आणि त्यानंतर मी इथे ते गाळून घेतलेलं आहे, मिश्रण गाळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये थोडेसे तुकडे होते किंवा काही स्ट्रॉबेरीच्या गुठळ्या अशा निघाल्या होत्या त्यावरती राहिलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मी एकदा पुन्हा गाळून घेते. ही प्रोसेस तुम्हाला सुरुवातीलाच करायला पाहिजे, तर थोडीशी मी लेट केली तर तुम्ही आधीच करून घ्या. आता हे जे मिश्रण आहे ना ते पुन्हा त्या कढईत टाकून आपल्याला आता सतत ढवळत राहायचं आहे. आणि त्याआधी आपल्याला एक दालचिनीचा तुकडा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर दालचिनीने छान अशी टेस्ट येते स्ट्रॉबेरी जामला. तर इथे आपल्याला जाम बनवायचा आहे स्ट्रॉबेरीचं. तर मुलं शाळेत वगैरे जात असतील ना तर त्यांना टिफिनलासुद्धा तुम्ही ब्रेडला लावू शकता किंवा घरी आल्यानंतर घाई असेल, मुलांना भूक लागली असेल आणि ब्रेड किंवा चपातीला तुम्ही लावून हे जाम मुलांना देऊ शकता. म्हणूनच लहान मुलांचं फेवरेट असं हे जाम तुम्ही घरी बनवू शकता. तर आता बऱ्यापैकी आपली आटलेलं आहे, तर जाम आपलं आटलेलं आहे, तर ते झालं आहे की नाही चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. तर ते खाली वगळ आला की झालं समजायचं नाही. आणि आता इथे परत मी टाकलेलं आहे, तर हे एक मिश्रण आता खाली येत नाही, तर आपलं स्ट्रॉबेरीचं जाम तयार झालेलं आहे. आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये एक चमचा मी लिंबू रस घेतलेला आहे किंवा एक लिंबू पण तुम्ही यामध्ये पिळून टाकू शकता. लिंबाने काय होतं की त्याची चव तर चांगली लागते, पण जाम टिकवण्यासाठी सुद्धा लिंबाची मदत होते. म्हणून अशा पद्धतीने आंबट गोड असं मस्त चटपटीत असं जाम तयार होतं लिंबू टाकल्यामुळे. आता जो दालचिनीचा तुकडा होता ना तो आता आपल्याला इथे काढून टाकायचा आहे. आणि आता इथे आपलं स्ट्रॉबेरी जाम तयार झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे घट्ट झालं पाहिजे. आता तुम्हाला याच्यात जरी पातळ वाटत असेल ना, जेव्हा थंड होईल ना तर ते सेट झाल्यानंतर पुन्हा भरपूर घट्ट होतं. म्हणून अशाच प्रकारचं आपल्याला एकदम असं झालं पाहिजे, म्हणजे ते जाम आपलं तयार झालेलं आहे. आणि थंड झाल्यानंतर बघा असं घट्ट झालेलं आहे. कुठल्याही काचेच्या बरणीत तुम्ही हे भरून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा वरतीसुद्धा ते टिकतं. पण तुम्ही तुम्ही तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. तर बघा अशा प्रकारे आपलं हे स्ट्रॉबेरीचं जाम तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर पूर्ण एक दिवसानंतर आता बघा अशा पद्धतीने हे तुम्ही जामला, चपातीला, कशालाही लावून हे खाऊ शकता. आता आपण बघूया दुसरी आपली रेसिपी स्ट्रॉबेरीची. तर इथे मी आता स्ट्रॉबेरीची जेली आणि चॉकलेट, लहान मुलांचे फेवरेट असे चॉकलेट इथे मी बनवणार आहे. तर त्यासाठी अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, ती पण अशाच पद्धतीने आधी धुवून घेतली होती आणि त्याचे देठं काढून घ्यायचे आणि तुकडे करून घ्यायचे. प्रोसेस जवळपास सेमच आहे दोन्ही रेसिपीची, पण टेस्ट मात्र वेगवेगळी आहेत. तर अशा पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून आपल्याला हे मिश्रण मिक्सरला दळून घ्यायचं. कोणी पाण्यात उकळून घेतं, तर हे मिक्सरला दळण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर आता हे यामध्ये मी एक कप त्यामध्ये पाणी घालणार आहे. आपल्याला इथे पाणी घालून हे स्ट्रॉबेरी दळून घ्यायची आहे आणि एका चाळणीने गाळून घ्यायचे आहे. तर मी जाममध्ये काय केलं, शेवटी गाळलं ना तर तुम्हाला जामलासुद्धा अशा पद्धतीने सुरुवातीला गाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे कलरही बघू शकता, स्ट्रॉबेरीचा अगदी ओरिजिनल कलर आलेला आहे. त्यामध्ये कुठलाही मी फूड कलर वगैरे वापरलेला नाही.
तर बघा अशा पद्धतीने आता यामध्ये बघा असे काही तुकडे राहतात, कचरा स्ट्रॉबेरीचा असेल किंवा थोडेफार गोठोळ्या राहतात ना त्या वरती राहतात. त्यासाठी इथे मी पाव कप मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि पाऊण कप इथे मी साखर घेतलेली आहे. म्हणजे एका कपाला पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि पाव कप अशी पाऊण कप अशी साखर घेतलेली आहे. इथे सुद्धा साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करा. आता हेच आपल्याला ही जी प्रोसेस आहे ना आपल्याला गॅसवर ठेवायच्या आधीच करायची आहे, म्हणजे त्याच्या कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होणार नाही. आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक कप पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी जवळपास दोन कपाचा पाण्याचा इथे वापर केलेला आहे. तर हे पाणी आपण स्ट्रॉबेरीचं ते कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे ना ते शिजवण्यासाठी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे कंटिन्यू आपल्याला पाच ते सहा मिनटं हलवत राहायचं आहे, घट्ट कॉर्नफ्लॉवर शिजेपर्यंत आणि क्लॉ स्ट्रॉबेरीचं जाम घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मिश्रण. तर बघा कलरही चेंज झालेला आहे इथे आपला आणि घट्ट पण मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. आता इथे आपण गॅस बंद करू. पाच ते सहा मिनटं आपल्याला हे मिश्रण शिजवायला लागतो, जास्त वेळ लागत नाही, खूप झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर इथे कुठलाही मोल्ड तुम्ही घ्या, कुठल्या भांड्यात प्लेटमध्ये असं हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर अर्धं मी ओतून घेतलेलं आहे आणि अर्धं आपल्याला चॉकलेट बनवायचे आहे. तर हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा वरती पण ठेवून ते सेट करू शकता. आता ह्या माझ्याकडे चॉकलेटचे मोल्ड होते त्याच्यामध्ये मी हे मिश्रण आता भरून घेणार आहे आणि वरती फ्रीजरच्या बर्फ होतं ना तिथं फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. आणि जे जाम बनवलेलं आहे ना हे हे आपल्याला आता हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, पाच ते सहा मिनटं फक्त सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर अशा प्रकारे त्याची जेली तयार होते बघा, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी कोकोनट डेसिकेटेड कोकोनट आहे ना त्यामध्ये आपल्याला हे घोळून घ्यायचं आहे. तर त्या लावल्याने दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. आणि दुसरे आपले चॉकलेटसुद्धा इकडे तयार झालेले आहे. तर हे मी पूर्ण रात्रभर ठेवले होते. तर अशा प्रकारे हे डिझाईन पण दिस दिसते छान आणि मुलं असे स्ट्रॉबेरी जास्त खात नाही ना तर त्यांच्यासाठी हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. तर अशाच प्रकारे आपल्या दोन्ही रेसिपी आता इथे तयार झालेल्या आहे. जेली पण खूप सुंदर झाली होती आणि चॉकलेट पण खूप छान झालेलं आहे आणि जामसुद्धा खूप सुंदर झालं होतं. मुलं अगदी आवडीने खातील. शाळेतल्या टिफिनला नेण्यासाठी तर चांगलाच असा उत्तम घरगुती पर्याय आहे. तर अशा प्रकारच्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दोन्हीपैकी कुठली रेसिपी जास्त आवडली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या हिवाळ्यात अशाच स्ट्रॉबेरी भरपूर येतात बाजारात आणि हिवाळ्यातल्या स्ट्रॉबेरी चांगल्या असतात, म्हणून आपल्याला हिवाळ्यातच असे वेगवेगळे प्रकार त्याचे तुम्ही बनवू शकता. जास्त स्ट्रॉबेरी आणली तर ती टिकत नाही, म्हणून त्याच्यासाठी हे अशा रेसिपी तुम्ही बनवून ठेवा. Thank you.